नगराध्यक्षा बदलण्यासाठी कायदाच बदलला. कर्जत: एक नगराध्यक्षा बदलण्यासाठी राज्याच्या सभापतीला कायदा बदलून अध्यादेश काढावा लागला यातच आमचा विजय आहे. उद्या अविश्वास ठरावात काय होईल माहीत नाही. पण राऊत कुटुंबीयांनी राजकारणात फक्त सर्वसामान्य लोकांचं हित पाहिलं तर सभापती राम शिंदे यांनी आजमितीस फक्त विध्वंसक कामच केले असून त्यांनी विकासक असे काहीच केलेले नाही असा घणाघात नगरसेवक Namadevraut यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी नगराध्यक्षा उषा राऊत, नगरसेविका प्रतिभा भैलुमे, राहुल नेटके, ज्ञानदेव लष्कर, नामदेव थोरात आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना Namadevraut म्हणाले की, कर्जत नगरपंचायतीच्या माध्यमातून आजतागायत सर्वसामान्य कर्जतकर समोर ठेवूनच विकासाचे काम केले. मात्र काही लोकप्रतिनिधींना आपले प्रस्थ खुपत होते म्हणून केवळ कर्जत नगरपंचायतीसाठी राज्य सरकारने नवा अध्यादेश काढावा लागला. यातच आपली राजकीय प्रतिमा दिसते. सत्ता येते जाते पण विकासाची कामेच त्या राजकीय पदाधिकाऱ्यांची ओळख ठरते. त्यामुळे जे उपनगराध्यक्ष राहिले त्यांनी जनतेसाठी काय केले एकदा समोरासमोर करावेच असे खुले आव्हान घुले बंधूंना दिले. राजकारण होतच असते पण ज्यांच्या पडत्या काळात त्यांच्या विजयासाठी हातभार लावला त्या नगरसेवकांनी साथ सोडली याचे दुःख निश्चित आहे. परंतु शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करण्याची राऊत कुटुंबीयांची परंपरा आहे असे Namadevraut म्हणाले. नगराध्यक्षा उषा राऊत म्हणाल्या की, आमदार रोहित पवारांनी विश्वास टाकत नगराध्यक्षा पदावर विराजमान केले होते. त्यास निश्चित न्याय दिला. आपल्या कार्यकाळात व्यापारी संकुल, कर्जत नगरपंचायत कार्यालय, प्रशासकीय इमारत, सुरळीत पाणीपुरवठा यासाठी काम केले. कर्जत लाईटच्या झगमगाटाने उजळून टाकले याचे समाधान आहे. मी कधीच खुर्चीसाठी काम केले नाही. जे कार्य केले ते लोकहित समोर ठेवूनच केले. या कठीण काळात ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आभार मानताना नगराध्यक्षा उषा राऊत भावूक झाल्या होत्या. गटनेता संतोष मेहेत्रे नसून नगरसेवक अमृत काळदाते आहेत. तेवीस मार्च रोजी अमृत काळदाते हेच आमच्या गटाचे गटनेते असून उपगटनेते नगरसेविका प्रतिभा भैलुमे आहेत. त्यामुळे संतोष मेहेत्रे यांनी आम्हाला व्हीप बजावण्याचा अधिकार नाही. त्यामुळे पक्ष ठरवतो तोच गटनेता ठरतो. सव्वीस मार्च रोजी संतोष मेहेत्रे यांना गटनेते पदापासून मुक्त करण्यात आले. रात्री उशिरा आमदार रोहित पवारांशी चर्चा करून राजीनामा जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवायचा की अविश्वास ठरावास सामोरे जायचे याचा निर्णय घेण्यात येईल असे Namadevraut यांनी स्पष्ट केले.
की आमदार रोहितदादा पवार यांनी जी सांगितलं हे शंभर टक्के खरं आहे की राम शिंदे यांना ओबीसीच्या तून एखादा कोणताही नेता कर्जत जामखेडमध्ये बरोबरीने मोठा झालेला चालणार नाही. आणि त्याच्यासाठी राम शिंदेची ही डोक्यात आहे. राम शिंदे आणि भाजप जर म्हणत असेल ना एक आमचा डी एन ए ओबीसीचा आहे. जर डीएनए ओबीसीचा तर एका महिला नगराध्यक्षाला बदलायसाठी तुम्हाला कायदा बदलायला लागला, कायदा राज्याचा. मग एक लक्षात घ्या, आम्ही तर छाती ठोकपणे सांगतो, सभापतीपेक्षा कर्जत जामखेडचा आमदार मोठा आणि सभापतीपेक्षा कर्जत जामखेडची नगराध्यक्ष मोठी. त्याला कारण असं की ह्या दोघांना कुठंतरी कमी लेखण्यासाठी, ह्यांच्या सत्तेतून खाली खेचण्यासाठी राज्याचा कायदा बदलायला लागला. तुम्ही म्हणता कसा कायदा बदलायला लागला? आठ तारखे सात तारखेला अविश्वास दाखल झाला, आठ तारखेला लगेच नोटीस निघली, संध्याकाळीच लगेच लगेच सोळा तारीख निघली. सोळा तारीख निघली की लगेच त्यांचं ठरलं की आता जी तक्रार केली त्याच्यात नगराध्यक्षांचं पद जात नाही. कसंच पद जात नाही, पद जात होतं तुम्ही तक्रार केली होती ना, पद जात नाही झालं की लगेच सोळा तारखेची बावीस तारीख केली. बावीस तारीख केली की मधल्या काळामध्ये ठरलं की पंधरा तारखेला कॅबिनेट पुढे जी आर आला. असं कुठं झालं की पंधरा तारखेला कॅबिनेट पुढे जी आर आला, रात्री बारा वाजता राज्यपालांनी त्याच्यावर सही केली. किती वाजता? तुम्ही म्हणता बारा वाजता कशी केली? जर बारा वाजता सही नाही झाली तर राम शिंदेचं त्या दिवसचं स्टेटस पहा, नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जी आर राम शिंदेच्या स्टेटसला होता. किती वाजता होता? कामकाज तर दहा नंतर चालू होतं शासकीय. एका ओबीसी नगराध्यक्षाला काढायला ह्यांना राज्याचा कायदा या ठिकाणी बदलायला लागला. आणि त्याच्यापेक्षा राहिलं विषय घुलेबंधूंचा. घुलेबंधूंना चॅलेंज आहे आपलं Namadevrautचं. तुम्ही फक्त आतापर्यंत उषा राऊतने केलेल्या कामाच्या जोरावरती गावामध्ये राहिलाय. अडीच वर्षाच्या काळामध्ये तुमच्याकडे आरोग्य समिती रेकॉर्ड आहे, एक सभा घेतली नाही. फक्त नगराध्यक्षाला सभा आहेत काय? फक्त नगराध्यक्षाला स्थायी समिती काय? कुठलं आरोग्याचं काम पाहिलं? खरा राजीनामा तर त्यांनी दिला पाहिजेत, न मागता दिला पाहिजेत. तीन वर्षाच्या काळामध्ये उपनगराध्यक्षांनी एक सुद्धा साधी ज्यांनी सभा घेतली नाही, ती सभा न घेणारे ती आता सांगतात कारभार योग्य नाही झाला. प्रवीण घुले भाषण करतेत की गावामध्ये अस्वच्छता वाढली. अरे तुमच्याच भाऊजाईकडं आरोग्य खातं आहे, तुमच्याच भाऊजाईकडे ती समिती, तुम्ही दोघं भाऊ भाऊ चालवा ना. जसं तुम्ही म्हणता Namadevraut हस्तक्षेप करतो, हा Namadevraut तिथला नगरसेवक आहे आणि नामदेव राऊतनी हुशार राऊत आणि नामदेव राऊतनी दोघांनी मिळून गावाला सेवा देण्याचं काम केलं, तसं तुम्ही तिघांनी मिळून सेवा देण्याचं काम करायचं. सचिन घुलेंनी सेवा देण्याचं काम करायचं, प्रवीण घुलेंनी सेवा देण्याचं काम करायचं, आमच्या ताईसाहेब रोहिणी ताई घुलेंनी सेवा करण्याचं काम करायचं. का हो? किती मिटिंगा घेतल्या तुम्ही? मिटिंगा घेतल्या असल्या तर तुम्ही बोदड महाराजांची सेवा करता. सांगा तुम्ही आम्ही मिटिंगा घेतल्या, सांगा तुम्ही एवढे संप मिटवले, सांगा तुम्ही. हा संप ज्या ज्यावेळेस आम्हाला चार चार फोन करायला लागायचे त्यावेळेस कुठंतरी एखाद्या संपाला ह्याला मिटवायला यावं लागायचं. आणि ह्याच्या पुढे जाऊन राजीनामा आज संध्याकाळी आमदार रोहितदादा पवार यांच्याशी चर्चा करून रोहितदादांकडे जो राजीनामा दिलाय तोच राजीनामा किंवा राजीनाम्याची दुसरी कॉपी घेऊन सकाळी नऊच्या आतमध्ये त्याचा निर्णय झालेला असेल. अविश्वासाला सामोरं जायचं का राजीनामा द्यायचा? राजीनामा देण्यासाठी आमदार रोहितदादा पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांची साडेनऊची वेळ घेऊन ठेवलेली. कितीची? साडेनऊची. त्याच्यानुसार फक्त संध्याकाळी चर्चा होईल. ठरलं तर साडेनऊच्या आतमध्ये राजीनामा दिला जाईल आणि नाही ठरलं तर Namadevraut असेल, नामदेवरावचे मित्र असतील, सहकारी असेल, त्यांनी आतापर्यंत संघर्षातून केलेलं आहे. Namadevraut ने तलवार कधी म्यान केली नाही. शेवटपर्यंत या ठिकाणी लोकांना न्याय देण्याचं काम केलं, न्याय मिळवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो, आज आज त्यांच्यामध्ये मी जाऊन आलो. कुणाच्या? जे नगरसेवक होते त्यांच्यात जाऊन आलो मी. तिथं जाऊन ज्यांच्यावरती आम्ही खूप कष्ट ज्यांना निवडून आणण्याचं का केलेलं आहे त्यांच्यावर जाऊन तिथं चर्चा करून आलो, त्यांच्यात जाऊन आलो. उचलून आणायचे असते, काही करायचं असते दादागिरी, तो पार्ट आमच्यात नाही. माझेवर माझे मित्र होते, पण त्यांच्यावर जाऊन तिथं जाऊन त्यांच्या सगळ्या देखता संतोष आप्पाला गाडीत घेऊन बसलो. एकाची हिंमत नाही झाली बा बोलायची, संतोष आप्पाला बाजूला यायचं नाही म्हणून. त्यांच्यात जाऊन आज माझे चार मित्रांनी सतीश काकाला सांगितलं, रोहितदादांनी तुमच्यासाठी ही केले, यायचंय का तुम्हाला? हात जोडून विनंती केली. त्याच्या पलीकडे काय केलं नाही. शेवटी जे ज्यासाठी केलं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा, ज्यांची प्रवृत्तीच ती की नगरपंचायत म्हणजेच आपलं पोटाचं साधन आहे, ज्यांना असं वाटत असन त्यांच्या पुढं आम्ही हातपाय पसरायला अजिबात मोकळे नाही. सत्ता गेली तरी चालन, राहिला भाग काही वेगवेगळ्या कुणी विषय केले असते, काय झालेले असते, ते योग्य वेळेला मी नेहमीच सांगत येत असतो की योग्य वेळेला चर्चा होतीच. जशी काही मी योग्य वेळेला मागं राम शिंदे यांचं उदाहरण दिलीच की गोदड महाराजांच्या मंदिरात हे चॅलेंज दिलं, ते सभापतीत मी खोटं बोलत असताना ते यावं त्यांनी गोदड महाराजांच्या मंदिरात किंवा काय वेगवेगळे, तसे अनेक वेगवेगळे विषय आहेत. आता एक आजच्या सभापच्या मीटिंगमध्ये सभापतींनी विषय मांडला की कर्जतचा विकास. हो, कर्जतचा विकास तुम्ही केला नाही, तुम्हाला करायला लावला कर्जतचा विकास बळजबरीने. ज्या वेळेस दोन हजार चौदाची निवडणूक झाली, माझ्या निवडणुकीत कर्जत शहराला पिण्याच्या पाण्याचा शब्द नव्हता दिला. आमदार राम शिंदेच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये बाजारतळात झालेल्या सभेमध्ये त्यांनी स्वतः कर्जतकरांना शब्द दिलेला होता, परंतु त्यांची पाळायची इच्छा नव्हती. ज्यावेळेस नगरपंचायतची निवडणूक लागली, नगरपंचायतची निवडणूक लागल्यानंतर पार उद्घोषणा निघाली, उद्घोषणा निघाली तरी पण पाणी पुरवठा योजनेचं कामाचं मंजुरी पार उद्घोषणाच्या पर्यंत आली नाही. त्यांना सरळ सांगितलं, तुम्ही पाणी पुरवठा योजना जर करणार नसाल.